बोरिबेल येथे अवैध दारू भट्टीवर दौंड पोलिसांचा छापा. दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री संतोष डोके, पोलीस निरीक्षक, दौंड पोलीस स्टेशन यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मौजे बोरिबेल गावच्या हद्दीत कॅनलच्या कडेला असले ओढ्यात इसम नामे मनोज हिरामन चव्हाण हा अवैध दारू भट्टी काढत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांना तात्काळ पोलीस उपनिरीक्षक शहाजी गोसावी यांना दोन पंच बोलवण्यास सांगून पोलीस स्टाफ व दोन पंचांना सोबत घेऊन माहिती मिळाल्या ठिकाणी जाऊन सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी प्रत्येकी दोनशे लिटरचे तीन कच्चे रसायनचे बॅलर, त्यात एकूण सहाशे लिटर कच्चे रसायन, त्यांची किंमत अंदाजे एकवीस हजार, तसेच तयार हातभट्टी दारू पंधरा लिटर, त्यांची किंमत पंधराशे रुपये, दारू गाळण्यासाठीचा एक लोखंडी बॅरल किंमत हजार रुपये, दारू काढण्यासाठी लागणारा चाटू किंमत पन्नास रुपये असा एकूण तेवीस हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून सदर ठिकाणी मिळून आलेल्या कच्चे रसायन दोन पंचासमक्ष जागीच नष्ट करण्यात आले. तसेच तयार हातभट्टी पंधरा लिटर दारू जप्त करण्यात आली असून सदर दारूभट्टी काढणारा इसम नामे मनोज हिरामन चव्हाण, राहणार बोरीबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे याच्या विरोधात भादवी कलम तीनशे अठ्ठावीस सह दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई दौंडचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, पोलीस उपनिरीक्षक शहाजी गोसावी, सहाय्यक फौजदार संतोष शिंदे, पोलीस हवालदार लोहार यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार महेंद्र लोहार करीत आहे. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.